शौचालय बाबा दारोदारी मुली देऊ त्याच्याच घरी, राखा घरच्या लक्ष्मीची लाज, संडास बांधू आजच्या आज आणि नगरामध्ये आमचा भाग.
तो दोन नंबर कुठे?
हाय का जोडीदार? हा, तुझी बायको आहे हो. इकडे तू कोण आहे हो?
काय झालं रे?
अरे तू आवाजाकडे लक्ष दे, चालू रे. कोण आहे हो?
नाही, माझ्या बायकोचा बी आवाज निघतो ना.
हा?
हा.
एवढा बांबार बोल नका.
हा.
सरकार आले.
आपल्या अगोदर इथली हिंमत मी लेट जायची.
हा, कशाची म्हणजे मार खायची.
महाराजांचा विजय असो.
का हो माशे?
नाही, मटण होतं ना. नाही, मटण होतं ना.
अरे मासे जो होते रे,
हा, मांस होतात पण नाही लहान तिकडे झालो होतो ना या आता.
अजून अजून पाच पाच अजून पाच सहा
आडे भगवान यावानंतर सुद्धा चालू होत.
हा,
किलो पडले पातेल्यामध्ये.
असं आहे का?
हा,
हा, नाही.
का वेळ लागला?
आठ नाही सांगा ना तुम्ही.
हम्म किती वाजेचा टाइम होता?
आठ.
आता किती वाजले?
साडेसात. नाही, नऊ वाजले ना. वा वा वा.
सरकार सरकार, गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याला हाताने मारू नका.
हा हा
नाही ना, शिंगाडा लाव लाव ना बात. नाही, नऊ वाजले ना.
का वेळ लागला? हा, एवढा टाइम कुठे लावला?
ते काय झालं, मला सकाळी सकाळी उठलो, आंघोळ केली, ड्युटीचे कपडे अंगात घातले. सहज माझ्या बायकोला म्हणतो, बायको.
कोण बायको? मी बायको?
नाही, माझ्या घराचा विषय हो.
मग हा तुझा सिग्नल आहे ना, हा तुझा सिग्नल असा पुढे कर.
हा, येस ना कडे बा, मग त्या गोमातीन माले.
हा, आणि मी सोडी देसू तुले.
नाही, आपला आपला मत की तिकडे का नाही. याला नाही हात पुरतो कुदी काढते एखादी दणका टाक देत. याला हात पुरतो आहे काय करत नाही, शिल्लक दणका टाकस.
का टाइम लागला?
काय कारण आहे महाराज?
कारण म्हणजे महाकारण म्हणजे विनाकारण म्हणजे निष्कारण म्हणजे
महाकारण, विनाकारण, निष्कारण, गजकारण.
चावट
दरबारात जा.
जाऊ द्या, बाबा मूर्ख आहे.
हा, बाबा मूर्ख आहे का?
नाही, हा मूर्ख आहे म्हटलं.
जा, त्यांच्या आईला घेऊन या.
हे आमच्या इथं वाले भाऊ.
तुझ्या आईनी माझ्या आईनी रे महाराजांची.
मग
जा आणि माझ्या राणीला.
केव केव्हाही आम्हाला असं समजून सांगायचं तुम्ही, म्हणजे आपली काकू
हा, आपले माझी भी
आमची दोघांची हो.
चले जाओ,
चाळीस गाव
महल में जाओ,
माले भाव
जाओ.
बायको पैसे. अरे माणसाने वाजवीपेक्षा फाजीलपणा करू नाही.
नाही.
बोलने वाली ने बोल के दुनिया झुकली खाली झुकाने वाले नहीं.
बराबर.
बोलने वाले ने बोल के बोले तैसा झाले त्याचे वंदावी पावले, केल्याने होतो आधी केलं पाहिजे.
पावले. हो.
या म्हणीप्रमाणे माणसाने काम करावं. बाबाने काय सांगितलंय?
चाल म्हणे दरबारात.
चाल दरबार मध्ये.
चाल.
आला दरबार,
हा,
आला दरबार.
मागला पाय पुढे ठेव ना आप्पा.
अरे काम तो पोट मला पाणी आला नको.
हा.
बाई साहेब.